ई पीक पाहणीची जाचक अट रद्द, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आमदार रमेश आप्पा कराड यांच्या मागणीला यश. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदान योजनेपासून बहुतांशी शेतकरी वंचित राहत असल्याने या अनुदानासाठी असलेली ऑनलाईन पीक पेरा, ई पीक पाहणी पाहणीची अट शासनाने रद्द करावी, अशी मागणी भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांच्याकडे एका पत्राद्वारे केली होती. या मागणीचा विचार करून राज्य शासनाने ऑनलाईन पीक पेरा नोंदणीची जाचक अट रद्द केली असून या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ऑनलाईन पीक पेरा नोंदणीची अट रद्द केल्याबद्दल महायुती शासनाचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी जाहीर आभार मानले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.